नागपुरामधली दगडफेक सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. हिंसाचार प्रकरणी 50 जणांना अटक करण्यात आलेली आहे. हिंसाचारानंतर नागपूरमध्ये संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. काल रात्री संध्याकाळी 7:30-8च्या सुमारास ही दगडफेक सुरू झालेली आहे. दोन जमाव एकत्र येऊन ही दगडफेक करत होते, जाळपोळ करण्यात आली आणि ही सगळी दगडफेक जाळपोळ ही सीसीटीव्ही कॅमेरामध्ये चित्रित झाल्याचं आपण पाहतोय. ही ती दृश्य आहेत. सीसीटीव्ही कॅमेरामध्ये ही दगडफेक चित्रित झालेली आहे. तर मोठे दगड घेऊन गाड्यांवर देखील मारत असताना आपल्याला ह्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामधून पाहायला मिळत आहे. लाठ्याकाठ्या हातात घेऊन हा हिंसाचार केला जात होता आणि केवळ एकाच समाजाचे नाही, दोनही समाजाचे नागरिक यामध्ये दिसत आहेत. मोठी दगडं ही देखील गाड्यांवरती टाकली जात होती, गाड्यांच्या काचा फोडल्या जात होत्या. हे सगळे सीसीटीव्ही कॅमेरामध्ये चित्रित झाल्याचं आता आपल्याला पाहायला मिळत आहे. 7:30-8च्या सुमारास हिंसाचाराला सुरुवात झाली, जाळपोळ देखील करण्यात आली आणि त्यानंतर मग पोलिसांनी सगळ्यांचीच धरपकड सुरू केली. गल्लीबोळातून त्यांनी संशयितांना शोधून ताब्यात घेतलेलं आहे. जवळपास 50 जणांना त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि आज त्या ठिकाणी तणावपूर्ण शांतता दिसून येते आहे. संचारबंदी त्या ठिकाणी लागू करण्यात आलेली आहे. कलम 144 त्या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे. नागपूरमधला हा हिंसाचार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झाल्याचं पाहतोय आणि आपण पाहतोय दगडफेक केली जाते, मोठे दगड उचलून हे या गाड्यांवर टाकले जात आहेत, गाड्यांच्या काचा फोडण्यात आल्या.